नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत त्यांच्यासाठी थोडीशी धोक्याची घंटा आलेली आहे. मला एक दोन विद्यार्थ्यांचे असे फोन आलेले की साधारणतः जवळपास सर्वच विभागामधील काही विद्यार्थ्यांचा पगार हा एका किंवा दोन महिन्याचा कापला जाऊ शकतो. आता हा पगार का कापला जाऊ शकतो, तुमचाही पगार कापला जाऊ शकतो का? निश्चितच तुमच्यावरती सुद्धा ही वेळ येऊ शकते. अनेक विद्यार्थ्यांचं सध्या देखील आधार व्हेरिफिकेशन व्हायचं बाकी आहे. काही जणांची प्रोफाईल जी आहे ती जिल्हा कौशल्य विभागामधून अपडेट व्हायची बाकी आहे, त्याला अप्रुव्हल मिळायचं बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या भेटीच्या संदर्भामध्ये नेमकं काय झालेलं आहे, एकंदरीत काय परिस्थिती आहे आणि भविष्यामध्ये काय तोडगा निघू शकतो, तुमच्या 11 महिन्याच्या नंतर कार्यकाळ वाढेल की नाही या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु सर्वात आधी महत्त्वाची बातमी बघूयात, ती म्हणजे 1 ते 2 महिन्याचा पगार कापण्या जाण्याच्या संदर्भामध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की 10 आणि 11 मार्च रोजी काय झालेलं होतं की राज्य शासनाने आपल्या वाढीव कार्यकाळाचा GR हा निर्गमित केलेला होता. काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ जो आहे तो तोपर्यंत संपला होता, म्हणजे कोणाचा फेब्रुवारीमध्ये संपला होता, कोणाचा 10 मार्चपर्यंत संपला होता. काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ 10 मार्च ते 30 मार्च या कालावधीमध्ये संपला. आता ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ 10 मार्चच्या आधीच संपलेला होता अशा विद्यार्थ्यांना रिजॉईनिंग ऑफलाईन पद्धतीने देण्यात आली. ठीक आहे, ऑफलाईन पद्धतीने देण्यात आल्याच्यानंतर विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं की तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करा. विद्यार्थ्यांनी प्रोफाईल अपडेट केली, त्याच्यानंतर त्याला जिल्हा कौशल्य विभागाने अप्रुव्हल देऊन ऑनलाईन जॉईनिंग केली. परंतु अनेक असे विद्यार्थी होते की ज्यांची रिजॉईनिंग ही मार्च महिन्यामध्ये 10 मार्चच्या नंतर झाली, त्यांचा कार्यकाळच मुळात 10 मार्चच्या नंतर संपला. बघा, 10 मार्च ते 30 मार्चच्या दरम्यान किंवा 30 मार्च नंतर सुद्धा. आता अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये पोर्टलवरती काय झालं की जरीही त्यांचा कार्यकाळ 10 आणि 30 मार्चच्या दरम्यान संपलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना त्यांनी कार्यमुक्त न करता, पोर्टलवरची गोष्ट सांगत आहे मी, अशा विद्यार्थ्यांना कार्यमुक्त न करता त्यांनी सरळ सरळ रिजॉईनिंग दिली पोर्टलवर. पण हे विद्यार्थी 10 मार्च ते 30 मार्च, कोणी 10 एप्रिलपर्यंत, कोणी 20 एप्रिलपर्यंत आस्थापनेमध्ये रुजूच झालेलं नव्हतं. कारण की ह्या विद्यार्थ्यांना पुन्हा घ्यायचं की नाही अशा संदर्भामधल्या सूचना त्या त्या आस्थापनांमध्ये अद्यापर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या. मग साहजिकच जर आस्थापनांना सूचना नसतील तर ते विद्यार्थ्यांना जॉईन करून घेणार नाहीत. काही विद्यार्थ्यांनी जॉईन केलं परंतु त्यांची ऑनलाईन प्रोफाईल अपडेट होणं, त्याला कौशल्य विभागामधून मान्यता मिळणं आणि नंतर त्यांना त्यांच्या रिजॉईनिंगची ऑनलाईन पोर्टलवरची तारीख कळणं याच्यामध्ये थोडासा विलंब झाला. आता नेमकं काय झालेलं माहिती आहे का, ह्या प्रोसेसमुळं म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याचा कार्यकाळ 15 मार्च रोजी संपला असेल तर त्या विद्यार्थ्याला ऑनलाईन पोर्टलवरती रिजॉईनिंग कधी मिळाली, 16 मार्चपासून, म्हणजे तो कंटिन्युएशनमध्येच आहे, त्याला कार्यमुक्त करण्यातच आलेलं नव्हतं पोर्टलवर. इकडे मात्र आस्थापनेने त्याला कार्यमुक्त केलं होतं.
तो विद्यार्थी गेला, 1-1.5 महिना घरी राहिला, 1-1.5 महिन्याच्या नंतर परत आला, त्यांनी रिजॉईनिंग केलं, रिजॉईनिंगसुद्धा ऑफलाईन केलं. आता ही जी आस्थापना होती, आस्थापनांना माहीतच नाही की ह्या विद्यार्थ्यांना नेमकं पोर्टलवरती पुन्हा रिजॉईन कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणून त्यांनीसुद्धा ती अनेक दिवस प्रक्रिया केलीच नाही किंवा आज करता येईल उद्या करता येईल. ह्या प्रक्रियेमध्ये नेमकं काय झालेलं आहे, हा जो गॅप पडला होता, ठीक आहे, विद्यार्थी कार्यमुक्त झाल्याच्या नंतर पुन्हा रिजॉईन होईपर्यंतचा ह्या काळामध्ये तर तो आस्थापनेमध्ये आला नाही, परंतु पोर्टलवरती तो ऑनलाईन जॉईन होता. तुमचा जर प्रश्न पूर्ण लक्षात येत असेल तर आता हा जो मधातला जो काळ आहे ज्यामध्ये तो आस्थापनेमध्ये नव्हता, तर अशा परिस्थितीमध्ये तो आस्थापनेमध्ये जर उपस्थितच नव्हता तर त्याची सही घेता येणार नाही, त्याला हजेरी दाखवता येणार नाही, तो उपस्थित असल्याबाबत दाखवता येणार नाही आणि पोर्टलवर मात्र तो ऑनलाईन रुजू होता. आता आस्थापना म्हणते की एवढ्या दिवसाची हजेरी आम्ही देत नाही कारण की तो उपस्थितच नव्हता, आणि पोर्टल आता असं म्हणते की तुम्ही जरी तुम्हाला हे माहिती नव्हतं ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही जॉईन आहात तरीसुद्धा तुमचा कार्यकाळ हा ऑगस्ट महिन्यामध्ये संपेल. म्हणजे आता तुम्ही बघा काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा संपत आलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांपैकी ज्यांचा कार्यकाळ हा 10 मार्चच्या नंतर संपला अशा विद्यार्थ्यांवरती तर फारच अडचण आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा साधारणतः 1 ते 2 महिन्याचा पगार हा कापल्या जाण्याची शक्यता आहे. या संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या जिल्हा कौशल्य सहाय्यक आयुक्त यांच्याशी एकदा बोलून बघा, पुन्हा तुमच्या आस्थापनेला विनंती करून बघा की सर हा टेक्निकल फॉल्ट आहे, त्यामुळं हा जो दरम्यानचा काळ आहे त्याच्यामधली उपस्थिती मला भरून देण्यात यावी. आता ते जर तुमच्या विश्वासातले असले तर ते तुम्हाला देऊ शकतात आणि जर नसले तर तुमच्या पगारावरती तेवढी गदा येऊ शकते. परंतु एकदा आस्थापनेने हाही विचार करावा आणि सोबतच कौशल्य विभागाने सुद्धा हा विचार करावा की जर समजा 1 ते 1.5 महिन्याचा कालखंड असेल, त्याच्यामधला गॅप असेल, तर GRमध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही जर 10 दिवस अबसेंट असले तर तुमचा कार्यकाळ संपला गेला, बरोबर, म्हणजे तुमचं प्रशिक्षण एंड करण्यात येईल, संपवण्यात येईल. जर समजा 1.5 महिन्याचा गॅप असला तर तुम्ही 1.5 महिन्याच्या नंतर त्या विद्यार्थ्याला जर जॉईन करून घेत असाल आणि त्याच्या पुढचा पगार देत असाल परंतु मध्यंतरीच्या एका महिन्याचा पगार देत नसाल तर तुम्ही कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी करून राहिले. म्हणजे तुम्ही सांगता की 10 दिवसाच्यापेक्षा जास्त अबसेंट असला तर तुमची पगार देणार नाही आणि तुम्ही म्हणता की एवढा मोठा गॅप असल्या कारणामुळे आम्ही तुम्हाला पगार देणार नाही, तर त्याच्यामुळे दोन परस्पर विरोधी गोष्टी तुम्ही करत आहात. म्हणून आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधव या संदर्भामध्ये काही तोडगा निघतो का या संदर्भामध्ये आपण निश्चितच विचारणा करू राज्य शासनाला आणि कौशल्य विभागाकडे, परंतु तरीसुद्धा 1 ते 1.5 महिन्याचा पगार जाण्याची शक्यता आहे. आता दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे अनेक विद्यार्थ्यांचं आधार Profile अद्याप देखील अपडेट झालेलं नाही आहे. तर त्यामुळं अशा प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की बाबांनो, ज्यावेळेला मार्च महिन्यापासून ऑगस्ट महिना येत आहे, जवळपास 5 महिन्याचा कार्यकाळ झालेला आहे, विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, ते आता कार्यमुक्त होत आहेत, त्यांचं 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही अजूनही आधार Profile अपडेट अपडेट खेळून राहिले. तुम्हाला मी मागेसुद्धा सांगितलं होतं की राज्य शासनाने पहिल्यांदा आपल्याकडनं Profile अपडेट करून घेतली, मग तो त्यांच्याकडचा डेटाही रेड झाला, मग त्यांनी पुन्हा पत्र काढलं आणि सांगितलं की तुम्ही आता Profile अपडेट करा, तर तेव्हा पुन्हा काही विद्यार्थ्यांनी पुन्हा अपडेट केली.
तिसऱ्यांदासुद्धा Profile अपडेट केल्याच्या नंतर तुमचं हे काम होतं वारंवार बघणं की तुमची Profile अपडेट केल्याच्या नंतर त्या प्रोफाईलला जिल्हा कौशल्य विभागाने अप्रुव्हल दिलं की नाही. म्हणजे तुम्ही जे कागदपत्र दिले होते त्याच्यामध्ये डोमायसाईल असेल, 10वीचं प्रमाणपत्र असेल, आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन डिप्लोमाचे जे सर्टिफिकेट तुम्ही लावलेले होते तर त्याचं व्हेरिफिकेशनसुद्धा झालं. तुम्ही काय केलं, तुमची Profile अपडेट केली, परंतु त्याला अनेक जिल्हा कौशल्य विभागामधून विद्यार्थ्यांच्या Profile ह्या रिजेक्ट करण्यात आलेल्या होत्या. तर ती रिजेक्ट जर तुमची झालेली असेल, तुम्ही लक्ष नसेल दिले, आता ते तुम्हाला पुन्हा सांगून राहिले की बा तुम्ही त्याला अपडेट करा आणि आता हे करण्यामध्ये तुमचा जवळपास कार्यकाळ संपत चालला. अशा प्रोसेसमध्ये काही विद्यार्थ्यांचा फेब्रुवारी महिन्याचा जो पगार अपडेट करायचा होता, हजेरी पत्रक अपलोड करायचं होतं, ते राहून गेलं. आता ह्याच्यासाठी आपणच पूर्णतः कारणीभूत आहोत. ज्या पद्धतीनं आपण फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप हे वारंवार वारंवार चेक करत असतो, त्याच्यासाठी सुद्धा लॉगिन ID आणि युजर ID आणि पासवर्ड दिलेला असतो आपल्याला, त्याला लॉगिन क्रेडेन्शियल्स असं आपण म्हणतो. तर ते जसं आपण वारंवार वारंवार चेक करत राहतो, एखादं नोटिफिकेशन आल्याच्यानंतर पाहतो, एखादा मेसेज आल्याच्यानंतर पाहतो, कोणाचा वाढदिवस असला तर पाहतो, अगदी तशाच पद्धतीनं हे सुद्धा तुम्हाला रोज नियमित पाहणं, रोज नाही म्हणा आपण किमान 2 ते 3 दिवसामधून सातत्यानं पाहणं, त्याच्याकडे लक्ष ठेवणं हे अपेक्षित होतं. आता हे आपण केलं नाही तर त्याच्यामुळं आता ह्या सगळ्या गोष्टीचा जो नुकसान आहे तर ते तुम्हाला होणार आहे. म्हणून अद्यापही ज्या विद्यार्थ्यांचं Profile अपडेट झालेलं नाही आहे, मी तुम्हाला सांगतो की 16 जून ही शेवटची तारीख होती. आता अनेक विद्यार्थ्यांना OTP येत नाही आहे आणि म्हणून तुमचा हा जो प्रॉब्लेम आहे तर तुम्ही एकतर जिल्हा कौशल्य विभागाला विचारा, ठीक आहे, किंवा तुमच्या आस्थापनेच्या संपर्कामध्ये राहा. आता आस्थापनेला याबद्दल काही जास्त माहिती नाही आहे, म्हणून आम्ही गुरुजनवरती अनेक वेळा खूप व्हिडिओ टाकतो, परंतु छोट्या छोट्या बाबींवरती सुद्धा व्हिडिओ टाकतो, पण लोक आम्हालाच म्हणतात की तू काय तीस तीस माहिती पुन्हा पुन्हा सांगतं. आता तीस तीस माहिती तुम्हाला पुन्हा पुन्हा अपडेट करावी लागत आहे, यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं नुकसानसुद्धा होत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आलेलं प्रत्येक पत्रक तुम्ही खूप सिरियसली वाचा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला परमनंट रोजगार पाहिजे, तुम्हाला वाटत असेल की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे, तुम्हाला वाटत असेल की आम्हाला पोटाची भाकरी पाहिजे आयुष्यभरासाठी, तर मग तुम्ही ह्याच्याकडे दुर्लक्ष करून कसं चालेल की फक्त तुम्ही या योजनेमध्ये यायचं आहे म्हणून आलेत का? या सगळ्या गोष्टींचा तुम्ही गांभीर्यानं विचार करावा अशी माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे. आणि त्याचसाठी आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांची सातत्याने भेट घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मग ह्याही परिस्थितीमध्ये आपले काही बहादर असे आहेत की त्यांना काहीच घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही, अक्षरशः घरी बसलेले आहेत, परंतु तरीसुद्धा आपलं जे नेतृत्व आहे ते सातत्यानं मंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न करत आहे. काल तुकाराम बाबा ज्या वेळेला मुंबईला गेले, आपलं दुर्भाग्य म्हणावं लागेल की त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदय हे काश्मीरामध्ये होते.
काल आजसुद्धा माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी गिरीश महाजनांची भेट घेतलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आम्हाला सल्लामसलत करण्याची आणि आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांना वेळ देण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. यावेळेला हरिभाऊ राठोडसुद्धा उपस्थित होते. म्हणजे सगळ्या बाजूंनी आपल्यासाठी नेतृत्व जे आहे तर ते सातत्यानं प्रयत्न करत आहे, परंतु ज्यांच्यासाठी प्रयत्न सुरू आहे त्यांची जर आणखी आधार प्रोफाईलच जर अपडेट नसेल तर मग ह्याच्यासाठी काही तुकाराम बाबा किंवा चाकूरकर साहेब, हरिभाऊ राठोड साहेब तुमच्या घरी येऊन तुमची प्रोफाईल अपडेट करून देऊ शकणार नाहीत, कारण की त्याचा OTP Anup Chavan सरांना जाणार नाही. तो OTP तुम्हालाच येणार आहे. ती युजर ID आणि पासवर्ड तुमच्याकडेच राहणार आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्याकडेच आहे. तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंटसुद्धा तुमच्याकडेच आहे. अनेक विद्यार्थ्यांना डोमिसाईल माहिती नाही. डोमिसाईल म्हणजे काय असतं माहिती नसेल हरकत नाही, परंतु त्याची आपण माहिती गुगलवरती सर्च करून काढू शकत नाही का? अनेक विद्यार्थ्यांचं प्रोफाईल हे त्याच्यामुळं डिसअप्रूव्ह झालेलं आहे, अप्रुव्हलच दिलं नाही आहे, म्हणून या सगळ्या बाबींचा रिजेक्ट झालेला आहे. या सगळ्या बाबींचा आपण गांभीर्यानं विचार करावा आणि आपल्या योग्य सुकर उज्ज्वल भविष्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावे. जसं मी आता म्हटलं की 2 ते 3 महिन्यांचा पगारीचा नुकसानसुद्धा अनेक विद्यार्थ्यांना होत आहे. हे जर तुम्हाला वाटत असेल होऊ नये, आपल्याला चांगलं भविष्य प्राप्त व्हावं यासाठी प्रयत्न करावे लागेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. काळजी घ्या स्वतःची, जास्त पाऊस येतोय. खूप खूप धन्यवाद.